नमस्कार मंडळी, Jayshree Marathi रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नवरात्री स्पेशल आज आपण फराळाचा ढोकळ्याची रेसिपी बघत आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि थोडंही तेल जास्त न वापरता फक्त 1 चम्मच तेलापासून आपण ह्या ढोकळ्याची रेसिपी बघणार आहे. तर चला तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथं सर्वात पहिले मी भगर घेतली 1 कप. ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायची. जास्त लगेच बारीक करायची नाही, थोडी हलकी जाडसर ठेवायची. त्यानंतर इथं साबुदाण्याचं पीठ घेतलं मी 1 कपाला थोडंसं कमी. त्यानंतर 1 कप दही घेतलं. दही हे फ्रेश घ्यायचं, आंबट दही घ्यायचं नाही. त्यानंतर पाणी टाकून घ्यायचं परत 1 कप आणि सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. आमच्याकडे इथं भगर म्हणतात, या भगरला अजून बरेचसे नावं आहेत, तर तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. वरई म्हणतात किंवा उपासाचे तांदूळ म्हणतात, कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर परत अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे सारण 10 मिनटं रेस्टसाठी असंच ठेवून द्यायचं. मीठ टाकलेलं नाही मी आता, मीठ न टाकताच आपल्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे थोडीशी ठेचून घेतली, त्याची पेस्ट टाकायची 1 चमच. उपासाचं सेंधव मीठ टाकलं 1 चम्मच आणि साखर टाकायची 1 चम्मच. साधं कोणतंही ठेवणीतलं तेल टाकून घ्यायचं 2 चम्मच आणि सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये जर शेंगदाण्याचं तेल जर टाकलं तर अगदी अगदी छान लागते, त्यामुळे मी इथंच हे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता पाणी टाकण्याची आवश्यकता पडली नाही मला. जर तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर थोडं अर्धा कप पाणी परत टाकून घेऊ शकता. त्यानंतर मी इथं इनो टाकून घेतली 1 चम्मच आणि सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही उपवासाला इनो खात नसाल तर खायचा सोडा वापरला तरी चालते. त्यानंतर एक केक टीन घेतला, त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलं आणि हे बनवलेलं बॅटर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं. तर इथं पूर्ण बॅटर मी एका भांड्यामध्ये काढून टाकून घेत आहे. बॅटर काढून घ्यायचं आणि थोडीशी लाल मिरची पावडर मी याच्यावर टाकून घेत आहे. नंतर 1 ते 2-3 वेळेस आपल्याला हे छान टॅप करून घ्यायचं, जेणेकरून यामधला एअर चालल्या जाते. आणि एका भांड्यामध्ये पाणी ठेवून त्याच्या खाली जाळी ठेवून पाणी हे आपल्याला 10 मिनटं उकळून घ्यायचं आणि 10 मिनटानंतर हा ढोकळा आपल्याला 15 मिनटासाठी कुक करून घ्यायचा. 15 मिनटं कुक करून झालेला आहे. चाकू टाकून चेक करायचा, क्लिअर निघाला तर आपला ढोकळा अगदी परफेक्ट झालेला आहे. त्यानंतर तडका पॅनमध्ये एक अर्धा चम्मच तेल टाकून घ्यायचं आणि 2 हिरव्या मिरच्या मी इथं थोड्याशा फ्राय करून घेत आहे. नंतर त्याच तेलामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकून घ्यायचं.
आणि थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा. जर या दोन्हीमधलं तुम्ही खात नसाल तर साधं तुम्ही तेल गरम करून टाकलं तरी चालते. तडका टाकून झाला की आपल्याला हे ढोकळा आपल्याला एक 10 ते 15 मिनटं छान पूर्ण थंड करून घ्यायचा. पूर्ण थंड केल्यानंतरच आपल्याला हा ढोकळा पॅनमधला काढायचा आहे, भांड्यामधला. तुम्ही जर ढोकळा थंड नाही केला आणि तसंच कट जरी केला तरी हा चिकट चिकट असं चिकट होते. त्यामुळे पूर्ण थंड केल्यानंतर सुद्धा आपल्याला हा कट करायचा. त्याआधी आपल्याला हा कटसुद्धा करायचा नाही आणि भांड्यातला सुद्धा काढायचा नाही. तर इथं 10 ते 15 मिनटं मी ढोकळा छान थंड करून घेतला आणि याला आता कट करून घेत आहे. सर्वात प्रथम मधात कट करून घ्यायचा आणि नंतर साईडने सुद्धा कट करून घ्यायचा. तर मी इथं पूर्ण ढोकळा कट करून घेतलेला आहे. ढोकळ्याच्या कडासुद्धा ढिला करून घ्यायच्या, जेणेकरून ढोकळा अलगद निघायला मदत होते. त्यानंतर एक प्लेट ठेवायची आणि भांडं उलटं करून घ्यायचं. थोडंसं 1 ते 2 वेळेस टॅप करून घ्यायचं, अलगद असा ढोकळा निघून येते. बघू शकता तुम्ही, छान असा जाळीदार आपला ढोकळा तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. खायला सुद्धा पौष्टिक, पोटाला पचायला सुद्धा खूप हलकं, त्यामुळे ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि नवरात्रामध्ये असे पौष्टिक पदार्थ नक्की बनवून बघा, कारण 9 दिवस बऱ्याच जणांना उपवास असते, त्यामुळे अगदी पौष्टिक असा आपला खायला ढोकळा तयार आहे. यासोबतच मी आपल्या उपासाची चाट, थालीपीठ याच्या रेसिपीसुद्धा शेअर केल्या आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यासुद्धा नक्की जाऊन बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर, थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर मित्रमंडळासोबत, नातेवाईकासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटते अशाच एक नवीन रेसिपी.